हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मी इथे जे आहे हॉलची साफसफाई करणार होते आणि बाकीची साफसफाई वगैरे सगळी झालेली होती. जी भांड्याची वगैरे साफसफाई आहे, किचन ट्रॉल्या किंवा भांडी वगैरे, ते काही मी ब्लॉगमध्ये दाखवलंच नाही, कारण की खूप काम होतं आणि ते शक्यच नव्हतं, त्यामुळे मी व्हिडिओज बनवले नाही. ते साफसफाई झालेली आहे आणि हॉलची राहिली. गणपती दोन दिवस आलेले आहेत, त्याच्यामुळे मी हे क्लिनिंग काढलेलं होतं. तर पूर्ण हॉल मला म्हणजे अर्धा तरी रिकामा करायचा होता आणि एक सोफा मला म्हणजे दुसरीकडे ठेवायचा होता, त्याच्यामुळे सगळं मी क्लीन करणार होते. तर बाकीचं सगळं झालेलं होतं, तर सोफाच राहिला होता आणि आदर्श मला इथे थोडीशी हेल्प करत होता. आणि बघा, तुम्ही बघू शकता सोफ्याच्या खाली किती घाण आहे. घाण म्हणजे कसं माहिती आहे का, मुलं असली की एवढी घाण म्हणजे होणारच, कारण की मुलं तिथे बसतात, अभ्यास करतात, ड्रॉइंग करतात आणि जे काही का खाली जे वस्तू पडलेले असतात ते सोफ्याच्या खाली जाऊन बसतात, कारण की थोडंसं पेस आहे सोफ्याला खाली आणि त्याच्या खाली काही झाडू जात नाही आहे, त्याच्यामुळे ते खाली जाऊन बसतं थोडंसं आणि थोड्या थोड्या दिवसांनी क्लीन करायला लागतं. तर ह्यावेळेस बऱ्याच दिवस झालं मी क्लीन केलं नव्हतं, त्याच्यामुळे तेवढा कचरा वगैरे निघलेला आहे. आणि जो त्या ब्रशने मी क्लीन करत आहे ते मी ऑनलाईन मागवला होता आणि ह्याच्यासाठीच खरं मागवला होता. सोफा आणि बेडवरचं जे कचरा असतो तो निघतो आणि स्वच्छ पण निघतो आणि सोफा पण क्लीन होतो व्यवस्थित, धूळ वगैरे निघते त्यांनी आणि कचरा वगैरे मुलं जेव्हा ड्रॉइंग करतात इरेजरचं वगैरे तेव्हा पडलेलं असतं, ते पण सगळं व्यवस्थित निघतं. आणि हे सगळं मी आता जे आहे एका सोफ्याखाली एवढा कचरा निघलेला होता, जे कागद किंवा काही पण हवेने जाऊन बसलेलं होतं. आणि आमच्या इकडे थोडीशी धूळ आणि हवा भरपूरच असते, त्याच्यामुळे ते सोफ्याच्या खाली जरा जास्तच झालं होतं. तर बघू शकता सगळं क्लीन करणार होते, तर सगळं पहिलं जे आहे ते सगळा कचरा भरून घेणार होते आणि नंतर पुसून वगैरे घेणार होते. तर आदर्शला मी कॅरी बॅग सांगितली तर तो मला वेगवेगळी दाखवत होता आणून, परत त्यांनी मोठे आणून दिली, व्यवस्थित कचरा वगैरे भरला त्याच्यामध्ये. आणि हे क्लिनिंग एक सोफा झाल्यानंतर दुसरा क्लीन करायचा होता, तर त्याच्यामध्ये म्हणजे हा सोफा जे आहे एका साईडला बेड होतं, एका जे एका कॉर्नरचा सोफा आहे त्याचं बेड होतं आणि एका साईडला तुम्ही बघू शकता स्टोरेज आहे. तर आम्हीच तसा बनवून घेतलेला आहे. खूप म्हणजे त्याच्यात सामान बसतं, तुम्ही बघा बघू शकता. आणि काय काय आहे ते पण मी चेक करत होते, कारण की माझ्याकडून विसरून त्याच्यात काय काय राहिलं होतं. तर असं सगळं काढून घेतलं आणि तो पण सोफा मला म्हणजे कसं त्यात सामान असला तो सरकत नाही, त्याच्यामुळे मी सगळं त्यातलं आहे ते सामान काढून घेत होते आणि पूर्ण क्लीन करून घ्यायचा होता.
मी सोफा असा क्लीन करते किंवा ते ब्रशने वगैरे सगळं जे आहे जाळ्या किंवा त्याच्यावर धूळ असते ते पूर्ण मी क्लीन केली. तर तुम्ही कसं क्लीन करता ते नक्की मला सांगा की सोफा कसा क्लीन करायचा असतो वगैरे. तर माझ्याकडे अगोदर सोफा नव्हता, तर बऱ्यापैकी म्हणजे आत्ता हे दोन तीन वर्ष झालं आहे आणि त्याच्यामुळे मी म्हणजे जसं मला होईल तसं मी क्लीन करते, म्हणजे जसं मला जमेल तसं. तर तुम्ही गौरी गणपतीसाठी काय काय क्लिनिंग केली ते पण मला नक्की सांगा. तर इथे माझं सगळं असा पसारा खूप सारा होता आणि मुलांना पण स्कूलमध्ये सोडायचं होतं आणि तुम्हाला माहिती आहे गौरी गणपती आले की सगळी साफसफाई आणि खूप म्हणजे खूपच कामं असतात, थोडा जास्त वेळ पण भेटत नाही त्याच्यामुळे. तर हा पण सोफा इझिली मी असा हे केला. तर थोडासा मी खाली ढकलताना मला थोडंसं ते म्हणजे पडल की काय असं भीती वाटत होते, म्हणून मी श्रेयाला बोलवलं आणि तिच्या हेल्पनी मी थोडासा तो वाकडा करून घेतला आणि त्याच्या मागची जे घाण असते ना ती सगळी त्या ब्रशने खूप छान क्लीन होते. कारण की तुम्ही जर घेतला नसेल आणि तो ब्रश खरंच खूप स्वस्त पण आहे, तर मला तर ते प्रोडक्ट खरंच छान वाटलं, कारण की तो ब्रश म्हणजे त्या ब्रशने खूप सारी हेल्प झाली मला सोफा क्लीन करण्यासाठी. कारण कापडाने एवढं व्यवस्थित निघत नाही तेवढं व्यवस्थित त्या ब्रशने निघलं. आणि त्या सोफ्याच्या खाली पण तुम्ही बघू शकता किती सारा कचरा होता आणि धूळ. तर असंच सगळं क्लिनिंग झाल्यानंतर तुम्हाला फायनल लुक दाखवते कसा आहे ते. तर सगळा सोफा क्लीन घेतला आणि एक जे आहे ते सोफा मला गॅलरीत ठेवायचा होता, तर ते पण ॲडजस्ट करून ठेवावं लागणार होतं. आणि माझं ना दुपारपर्यंत हे सगळं क्लिनिंग चालू होतं, कारण की खूप वेळ गेला ह्याला, म्हणजे सगळं ठेवायला क्लीन करायला वगैरे. तर एवढं शक्य तर बारीक सगळ्या गोष्टी दाखवणं शक्य नाही, जेवढं आहे तेवढं मी दाखवत आहे. नंतर मी पूर्ण ते ओल्या कपड्याने सगळं पुसून घेतलं आणि नंतर एक सोफा मी इथे ठेवणार होते आणि एक सोफा बाहेर. तर असं सगळं क्लिनिंग माझं स्वच्छ झालेलं आहे आणि घर खरंच खूप स्वच्छ केलं की खूप म्हणजे घरात वेगळंच पॉझिटिव्ह वाटतं आणि खूप छान पण वाटतं. त्याच्यामुळे घर बऱ्यापैकी स्वच्छ ठेवणं म्हणजे गरजेचं आहे, कारण आपल्याला पण त्या घरात राहावंसं वाटतं आणि असं छान वाटतं. मला तर म्हणजे घर स्वच्छ असल्यावरच मला तर असं छान वाटतं घरात. आणि सगळं माझं पुसून वगैरे झालेलं होतं. तर मी जे आहे ते एक सोफा मी गॅलरीत शिफ्ट केला आणि बाकी हे सगळं असं रिकामं केलेलं आहे. तर एक सोफा मी हॉलमध्येच ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि एक जो आहे तो बाहेर ठेवलेला आहे. आणि इथे गौरी गणपती बसवायचे आहेत. आणि नंतर मग संध्याकाळ झाली, पूर्ण दमल्यासारखं झालं होतं, तरी पण जेवण वगैरे केलं आणि गणपती बुक करायचा राहिला होता ते बुक करायला गेलो. तर हे खूप मोठं म्हणजे जे आहे गणपतीचा कारखानाच होता, म्हणजे गणपती बनवून विकतात. तर तिथे आम्ही गेलो, असे दोन तीन दुकानं बघितली, खूप सुंदर सुंदर गणपती होते, असं बघवत बघतच राहावं असं वाटत होतं.
आणि खूप.
खूप छान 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 प्रकारे त्यांनी म्हणजे वेगवेगळ्या वेशात केलेले होते. पण आम्हाला दगडूशेठ घ्यायचा होता, आम्ही तेच शोधत होतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मला हा आवडला.